नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
अ, मी कालपासून या ठिकाणी रुग्णसेवेचा आढावा घेत आहे आणि काल मी बाह्यरुग्ण विभागामध्ये राऊंड घेतला, काही बाकीच्या सी टी स्कॅन वगैरे राऊंड घेतला. आता मी अपघात विभाग असेल, वार्ड नंबर अकरा, बारा, तेरा, चौदा या वार्डचा राऊंड घेतलेला आहे. तर रुग्णाच्या संख्येमध्ये कुठेही कमी झालेली नाही आणि महाडचा संप आहे, डॉक्टरांचा संप आहे, तर तो एक तीस टक्के डॉक्टर हे कामावर नाहीत, तर सत्तर टक्के निवासी डॉक्टर. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सगळ्यांनी गैरसमज दूर करावा की फक्त निवासी डॉक्टरच इथं पेशंट बघतात. या ठिकाणी त्यांना शिकवणारे प्राध्यापक, त्यांचे जे पी जी गाईड असतात, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, वरिष्ठ निवासी डॉक्टर हे सर्व कामावर आहेत आणि त्यामुळं पेशंटच्या संख्येमध्ये कमी झालेली नाही. रुग्णसेवा थोडीफार उशिरानं होत असेल, परंतु कुठल्याही रुग्णाला परत पाठवण्यात येत नाही, त्याच्यावर सर्व योग्य ते उपचार करण्यात येत आहे. मी स्वतः त्याच्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहे. आमच्या वरिष्ठ मंत्रालय याच्यामध्ये सुद्धा कालच माननीय सचिव महोदय, आमचे वैद्यकीय शिक्षण संचालक, त्यांनी सर्वांनी आढावा घेतला आहे आणि त्यांनी आमच्याकडून सर्व माहिती घेतलेली आहे. परंतु रुग्णांच्या संख्येत कमी नाही किंवा त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये कुठलीही परिस्थिती हे झालेली नाही. योग्य ते सगळे उपचार सुरू आहेत आणि उलट सर्व वरिष्ठ डॉक्टर जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, ज्यांच्या हाताखाली हे निवासी डॉक्टर शिकतात, ते रुग्णाची तपासणी करतायत, त्यांच्यावर उपचार करतायत.
उद्यापासून ते तीव्रता वाढवणार आहे. आता बुधवारपासून ते जास्त म्हणजे सगळेच बंद करणार असं म्हणतो.
हे बघा, महाडचा संप काही आमच्यासाठी नवीन नाही आणि त्यामुळं संप जर दुर्दैवानं झालाच, आता शासन स्तरावर आज त्यांच्याशी माननीय मंत्री महोदयांच्या स्तरावर असेल, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्तरावर असं आम्हाला सांगण्यात आलं की काही बैठका, काही त्यांच्याशी चर्चा होणार आहे त्यांच्या सेंट्रल मार्ड मार्डशी, तर त्यामुळं निश्चितच त्यावर तोडगा निघेल आणि आम्ही सर्व डॉक्टरांना समजून सांगत आहोत की बाबा हा विषय खूप संवेदनशील आहे आणि त्यामुळं शासन स्तरावरचा आहे, तर त्यामुळं जे काही निर्णय आहे तर ते होत होईल त्याच्यावर निश्चित. परंतु रुग्णसेवेत कोणत्याही अडचणी येऊ नये, कुठल्याही रुग्णाला परत जावं लागू नये, याच्यासाठी मी अधिष्ठाता म्हणून स्वतः त्याच्यावर परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहे. काल संध्याकाळी मी काही ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत आणि आज दिवसभर सुद्धा त्यावर नियंत्रण ठेवणार आहे.
आपण काय आव्हान करणार नागरिकांना?
नाही, नागरिकांना आव्हान करण्यापेक्षा मी
कारण मिसगाईड झालेलं आहे की बाबा बंद आहे.
म्हणजे असं.
लोक घाबरले तर भीती भीतीचं निर्माण झालं.
नाही, लोकांनी घाबरण्याचं कारण नाही, भीतीचं कारण नाही. मी पहिल्यांदाच सांगितलंय की या ठिकाणी माड म्हणजे सर्व काही नाही. माडचे निश्चित डॉक्टर संपावर आहेत, परंतु त्याची हे करण्यासाठी आमचे सर्व वरिष्ठ डॉक्टर सर्व कामावर आहेत. त्यामध्ये गरज पडली तर आता दुसऱ्या विभागातील डॉक्टरांना त्या ठिकाणी कामावर लावण्यात राहील. त्यानंतर जे काही सुट्टीवर आहे त्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात येतील, परंतु रुग्णसेवेमध्ये कोणतीही अडचण येणार नाही आणि रुग्णांनी स्वतः दवाखान्यामध्ये यावं आणि जर त्यांना काही अडचण असेल तर वैद्यकीय अधीक्षक असतील, आमचं आर एम ओ ऑफिस जे आहे ते चोवीस तास सुरू असतं आणि मीही स्वतः चोवीस तास या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि जर कोणाला अडचण असेल तर zero two four zero two four zero two four zero nine दो झिरो दोन शून्य दोनशे चाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस नऊ हा नंबर चोवीस तास उपलब्ध असतो. त्या ठिकाणी आमचे दोन आर एम ओ चोवीस तास बसलेले असतात. तर कुठल्याही नागरिकाला, रुग्णाला, रुग्णाच्या नातेवाईकाला कुठलीही गैरसोय होत असेल तर त्यांनी या नंबरवर संपर्क साधावा अथवा माझ्याशी ते डायरेक्ट संपर्क साधू साधू शकतात, असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि कोणीही रुग्णसेवेपासून त्यांना परावृत्त करणार नाही याची मी आपल्याला ग्वाही देतो.